आमदार साहेब सोबत बोला ना ते काय अडचण यांच्या गाडीची कोण बोलतोय अमोल खातळ बोलतोय अरे तू कोण बोलतोय म्हणजे तुलाही शहाना दिसतो रे हा तुला सांगू ना तू एवढा शहाना आला रे आरामखोर हा तू शानपणा करतो कोन कोन शान का जास्त तुझा कोण मालक कोण आहे कोणाचा ते कोण चालवत वाटव त्याला फोन करा मला नाही तो उद्या बंद करून टाकतो तुझं शोरूम एवढं शान आहे का तू घर तुला त्यांनी सांगितलं कोण तू मला विचारतो कोण बोलतो आम्ही तुझ्याकडे पाहतो उद्या भाजला काय जास्त तू हा भाऊ विषय त्यांचा वेगळा आहे त्यांची सर्व्हिस अरे आता तू काय आहे तुझी पाहतो मी आता त्या गाडीचं काय करत त्याचा नंबर पाठव मला त्याला कर फोन करायला हवं मला दहा मिनिटात त्याचा फोन आला पाहिजे मला तू एवढा शान आलाय का नाही तर तुझं बघतो मी तुझं कस तू इथं चालवतो मग एवढा माजलाय तू रे